नमस्कार, थेट संवाद या कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. थेट संवाद या कार्यक्रमात विविध मान्यवर हजेरी लावत असतात, आपलं मत मांडत असतात किंवा आपण त्यांचा जीवनप्रवास उलगडण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील असंच एक व्यक्तिमत्व आपल्यासमोर आलेलं आहे. त्यांचं नाव आहे प्रमोद वसंत शिंदे. हे चेंबूर विभागातील आता विभाग क्रमांक नऊचे विभाग प्रमुख आहेत आणि आज आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. हे पूर्वीपासूनचे शिवसैनिक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. त्यांची आंदोलनं जी आहेत ती खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी आंदोलनं केलेली आहेत. अनेक मोठ्या मोठ्या मातब्बर नेत्यांना देखील ते नडलेले आहेत, नडलेले आहेत हा शब्द मी पुन्हा वापरतो. असे प्रमोद शिंदे आपल्यासोबत आहेत. प्रमोदजी, जास्त वेळ न दवडता थेटच संवादमध्ये थेट प्रश्न करतो. तुम्ही आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात विभाग प्रमुख म्हणून काम करतात, पण आजची परिस्थिती बघायला गेलं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून अनेक जण सोडून दुसऱ्या वेगवेगळ्या पक्षात जात आहे. तुम्ही त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करताय का, किंवा ही तुमच्याकडेची काय परिस्थिती आहे किंवा संपूर्ण महाराष्ट्रातल्या परिस्थितीबद्दल काय सांगाल?
विभाग प्रमुख म्हणून मी ज्यावेळेला धुरा आदरणीय उद्धव साहेबांनी माझ्याकडे सोपवली त्यावेळेला एकच ठरवलं होतं की जी संकटं जी काय आहेत असं आपण म्हणतो तर संकटाला संधी म्हणून काम करायचं आणि अशा पद्धतीनेच काम करण्यावर विश्वास ठेवणारा मी एक शिवसैनिक आहे.
क्या बात आहे.
आणि त्याच्यामुळे कोण जातंय कोण थांबतंय हे न पाहता जे खरोखर शिवसेनेवर आईसारखं प्रेम करतात, आमच्यासारखे शिवसैनिकांनी शिवसेना जोपासली आहे, प्रसंगी त्याच्यासाठी स्वतःच्या जीवाची सुद्धा आम्ही पर्वा केलेली नाही, त्या त्यामुळे अशांची संख्या फार मोठ्या प्रमाणामध्ये आजही आहे आणि त्यांना बरोबर घेऊन मी काम करतोय. आणि मला वाटतं त्याच्यामुळे बाकीच्या गोष्टी महाराष्ट्रात काय होतंय, मुंबईत काय होतंय हे न पाहता माझ्या विभागामध्ये चेंबूर असेल, अणुशक्तीनगर असेल, सायन कोळीवाडा असेल, जो उद्धव साहेबांना मानतो, आदित्य साहेबांना मानतो, मातोश्रीवर मानतो आणि अशा ज्या परिस्थितीमध्ये अन्याय होतोय तो फक्त आमच्या पक्षावर होत नाही आहे. महाराष्ट्रातली जी काही सामाजिक परिस्थिती आहे, देशातली जी काही सामाजिक परिस्थिती आहे, त्या परिस्थितीला तोंड देणं ही काळाची गरज आहे. कारण आम्ही समजतो की हे अघोषित आणीबाणी आहे आणि त्याच्यामुळे त्याला प्रत्युत्तर हे दिलंच पाहिजे. त्यासाठी आम्ही संघटन बांधणी जी आमची आहे ते अधिक मजबूतीने करतोय आणि त्याला प्रतिसादसुद्धा शिवसैनिकांकडून चांगला मला मिळतोय.
तर विद्यार्थी दशेपासून शिवसेनेमध्ये आहात, नेमकं शिवसेनाच का तुम्ही निवडली?
मुळामध्ये माझे वडील हे शिवसैनिकच होते, आता ते हयात नाही आहेत, परंतु आदरणीय स्वर्गीय शिवसेना नेते, मुंबईचे माजी महापौर आणि चेंबूरचे शिल्पकार शरदभाऊ आचार्य यांच्याबरोबर ते काम करत होते.
हं.
एक प्रामाणिक त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि समाजामध्ये आदराचं स्थान त्यांचं होतं. आणि वाचनाची मला पुष्कळ आवड सुरुवातीपासून आहेच. त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सावरकर असतील, त्याच्यानंतर सामना जो आहे तो जो पहिला अंक ज्यावेळेला त्याची एक त्यावेळेला प्रकाशित झाला, जाहिरात त्याची व्हायची, सामान्यांच्या मनाचा नाद घेणारा सामना, त्याच्यामुळे सामनाचे सुद्धा संस्कार माझ्यावर आहेत.
हां. प्रकाशित झाला. हां. हां.
आणि त्यावेळेला मराठी माणसासाठीची जी उभी राहणारी चळवळ आहेत, अग्रलेख असतील, ते वाचून एक संस्कार ते माझ्यावर झाले आणि काहीतरी समाजासाठी करायचं हे मनामध्ये एक ठाम माझ्या त्यावेळेला रुजलं होतं आणि त्या दृष्टीनेच मी काम करत राहिलो. सुरुवात अशी झाली की मी कॉलेजमध्ये असताना इंदिरानगरमध्ये एक वैश्य व्यवसाय अनेक वर्षापासून काही दादा लोकं चालवत होते आणि तो काही केल्या बंद होत नव्हता आणि त्याच्या बाजूलाच त्या ठिकाणी वस्ती होती, नागरिकांची वस्ती होती, मराठी माणसं त्या ठिकाणी राहत होती आणि व्यवसाय व्यवसायामध्ये येणारे जे ग्राहक आहेत हे चुकून ते आजूबाजूच्या वस्तीमध्ये जात होते.
हं. हं.
त्याच्यामुळे त्या परत एक विचित्र अवस्था त्या ठिकाणी होती आणि विद्यार्थी दशेमध्ये मग ती चीड निर्माण झाली आणि आम्ही काही मुलांनी, कॉलेजमधल्या मुलांनी, तिथल्या मुलांनी एकत्र येऊन तो वेश्या व्यवसाय आम्ही हिमतीने बंद पाडला.
आणि ते तुमचं पहिलं आंदोलन असं म्हणायला काही हरकत नाही.
हां, म्हणजे ते तसं आंदोलन नाही, परंतु त्यासाठी
लढा, पहिला लढा.
लढा दिला आम्ही.
हां.
आणि नंतर मग वाशीनाक्यामध्ये दुधाची भेसळ करणारी एक टोळी आम्ही सकाळी चार वाजता <laughs> पकडली आणि मग तिथे सुद्धा मग ग्राहक संरक्षण कक्षाचा आमचा संबंध आला, कारण एफ आय आर करायचा त्यावेळेला मग कशा पद्धतीने नोंदवायचं, तर त्यासाठी आम्ही त्यावेळेला ग्राहक संरक्षण कक्षाकडून मार्गदर्शन घेतलं होतं.
हां. हं. तर तुम्ही आता चेंबूर विभागात काम करता. चेंबूर विभाग म्हटला की नारायण राणे, हा नारायण राणेंचा विभाग.
हम्म. हम्म. बरोबर.
पण जेव्हा चेंब नारायण राणे यांनी सोडलं तेव्हा तुम्ही मोठं आंदोलन केलं होतं.
हम्म.
तुम्हाला जेव्हा दगड मारला तुम्ही त्यांच्या शाखेवर, नेमका काय प्रसंग होता आणि तेव्हा तुम्हाला असं भीती नाही वाटलं की नारायण राणे आहेत, एक मोठं नाव आहे, ते तुमच्या मागे लागतील, तुम्हाला संपवून टाकतील, असं जे एक दरारा होता त्यांचा, तर तो तुम्हाला कधी भीती नाही वाटला?
बघा, आम्ही स्वतःला शिवसैनिक म्हणवतो, आम्ही शिवसैनिक आहोत, आमच्या नावातच सैनिक आहे, त्याच्यामुळे त्यावेळेला तो सैनिक आहे तो जागा झाला.
हं. हां. हां.
नाही तर इतर वेळेला तुम्ही जर बघितलं तर विद्यार्थी दशेपासून कॉलेजपर्यंत मारामारी करणं किंवा कोणाशी भांडण करणं, कोणाशी वैर करणं हे का माझ्या स्वभावामध्ये नाही, परंतु त्यावेळेला ती गरज होती.
हं. हां. हां.
कारण त्यावेळेला आमचा शाखा प्रमुख शेखर चव्हाण याच्या दुकानावर ज्यावेळेला त्यांच्या लोकांनी हल्ला केला त्याला प्रत्युत्तर देणं गरजेचं होतं ना.
हां.
आणि ते प्रत्युत्तर आम्ही केलं आणि त्यावेळेला जे जे करायचं होतं ते आम्ही केलं, संघर्ष केला. रस्त्यावर जवळजवळ दोन तास आम्ही शिवसैनिकांना घेऊन आम्ही संघर्ष केला. त्यांना उत्तर देणं जरुरी होतं, ते त्यावेळेला आम्ही काम केलं आणि आम्ही आमच्या संघटनेसाठी केलं. आमच्या संघटनेसाठी ती आवश्यकता होती. शिवसैनिकांना भीती दाखव दाखवणारे तुम्ही कोण कोण तुम्ही लागून गेलात आणि त्यांना ते दाखवायला हवंच होतं ना त्यावेळेला, त्यामुळे ते आम्ही दाखवलं.
हं. आता तिथून शिवसैनिक म्हणून प्रवास सुरू झाला, मग तसा उपशाखा प्रमुख, शाखा कसा कसा पुढे कसा प्रवास सुरू झाला?
नाही, मी शाखेशी ओढला गेलो त्यावेळेला ब्याण्णव त्र्याण्णवची दंगल होती, त्यावेळेला संपूर्ण वातावरण जे आहे ते दहशतीखाली होतं आणि त्यावेळेला मग आपोआप पाय शाखेकडे वळले आणि तेव्हापासून मी शाखेच्या संपर्कात आहे, शाखेमध्ये जातो.
हं. हं.
त्यानंतर माझं बोलणं थोडंसं चांगलं असल्यामुळे मला बोलण्याची संधी पण वेळोवेळी त्यावेळेला मिळत होती आणि लोकांची सेवा करण्यासाठी एक चांगलं माध्यम मी हे शिवसेना म्हणून निवडलं आणि आजपर्यंत मी ते कायम आहे. आणि त्या शिवसेना या संघटनेच्या माध्यमातून आणि आंदोलन, न्याय मिळवण्यासाठी आंदोलन करणं, संघर्ष करणं, चळवळी उभ्या करणं हे आमचं शस्त्र आहे.
हं.
त्यामुळे आताच्या परिस्थितीत सुद्धा मी माझ्या शिवसैनिकांना, माझे जे गटप्रमुख असतील, उपशाखा प्रमुख असतील, शाखा प्रमुख असतील, त्यांना हेच सांगत असतो की काही असो, सत्ता येते सत्ता जाते, आपली ओळख हे आंदोलन आहे, आपली ओळख संघर्ष करणं आहे, ही ओळख आपण विसरता कामा नये. मी शाखेच्या संपर्कात आलो. त्याच्यानंतर मग नऊ जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला माझं काम बघून, त्यावेळेला मी बावीस तेवीस वर्षाचा असेल, मुंबईतला कदाचित मी कमी वयातला शाखा प्रमुख त्यावेळेला निवडला गेलो असेल.
हं. हं.
मी नऊ जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला शाखा प्रमुख झालो.
मला वाटतं त्याच दिवशी राहुल शेवाळे पण शाखा प्रमुख झाले,
हो, आम्ही एका बॅचचेच आहोत ना त्यावेळेला.
दोघंही एकाच एका
हो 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 त्यावेळेला आता जे आमच्यामध्ये नाही आहेत त्यांची निवडसुद्धा त्याच दिवशी झाली होती दुर्दैवाने.
हां, ते पण ते ते तर खासदार झाले, तुम्ही अजून विभाग प्रमुखांपर्यंतच थांबलात.
नाही, पण मी मुळामध्ये काम करताना आजही असा विचार करत नाही की मला काहीतरी व्हायचं आहे, मला काहीतरी बनायचं आहे.
हां. हं.
माझं एवढंच आहे की शिवसेना या चार अक्षराच्या माध्यमातून लोकांची सेवा करणं, लोकांना न्याय मिळवून देणं. आणि आजही छाती ठोकपणे सांगतो, कोण खासदार झाला असेल, कोण मंत्री झाला असेल, परंतु न्याय मिळवण्यासाठी आजही शिवसेना म्हणून प्रमोद शिंदे यांच्याकडे लोक येतात आणि न्याय हा दिलाच जातो, संघर्ष केलाच जातो.
हं.
लोकांसाठी कुठल्याही परिस्थितीमध्ये तडजोड आम्ही करत नाही, करणार नाही. त्याच्यामुळे तो त्यांच्यातला आणि आमच्यातला फरक आहे.
पण तुम्हाला या तीन साडेतीन वर्षापूर्वी जेव्हा ही दुही झाली, शिवसेना फुटली, तुम्हाला ऑफर आले होते का?
हां, हम्म.
म्हणजे
मला ऑफर देणारच नाही, कारण माझ्यातला जो शिवसैनिक आहे तो सर्वांना माहिती आहे ना, प्रमोद शिंदे क्या चीज आहे, प्रमोद शिंदेंवर काय संस्कार आहेत.
का?
तुमच्या मुलाचंच नाव संस्कार आहे.
<laughs> आहेच ना, त्याच्या मु- माझ्या मुलाचं नाव संस्कारच आहे आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद त्यांनी घेतलेला आहे.
संस्कारचा ज्या दिवशी जन्म झाला त्या दिवशी तुम्ही पोलीस स्टेशनला होता असं मला कळतं.
हां.
म्हणजे नेमकं काय काय नेमकं काय झालं त्या दिवशी?
हो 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 हो. वीस ऑक्टोबर दोन हजार पाचला आम्ही एक रास्ता रोको आंदोलनाचं नियोजन केलं होतं, कारण या मुंबईतल्या वेगवेगळ्या भागातून आमच्याकडे जवळजवळ शंभरच्या वर इमारती प्रकल्पग्रस्तांसाठी बांधल्या होत्या आणि त्यांच्या अनेक अडचणी होत्या.
हां. हं. हं.
रस्त्याचा विषय होता, पाण्याचा होता, विशेषतः पाण्यासाठीचं म्हणून आंदोलन आम्ही त्या दिवशी केलं होतं रास्ता रोको.
हं.
आणि नेमकं त्याच दिवशी मिसेसला आम्ही दुखायला लागला म्हणून आम्ही हॉस्पिटलला मी स्वतःच ॲडमिट केलं तिला.
लेबर पेनचं होतं. हं.
आणि त्याच दिवशी रास्ता रोको आंदोलन एवढं मोठं झालं, जवळजवळ आठ ते दहा हजार नागरिक त्याला रस्त्यावर उतरले होते. तर माझं लक्ष तिथे अर्ध हॉस्पिटलमध्ये पण माझं लक्ष होतं आणि इकडे पण मी त्या मोर्चामध्ये रास्ता रोको आंदोलनामध्ये मी अग्रभागी होतो, मीच त्याचं नियोजन केलं होतं. पण त्या दिवशी संस्कारचा जन्म झाला हे खरं आहे.
हां सर, तुमचं आणि बाळासाहेब ठाकरे यांचा असा डायरेक्ट कधी संपर्क आला?
हम्म. नाही, माझा कधीच संपर्क नाही. आम्ही एकलव्याच्या भूमिकेतून काम करणारे शिवसैनिक आहोत.
संपर्क तुम्ही जेव्हा बाळासाहेब ठाकरेंचा जेव्हा विचार तुम्ही पुढे घेऊन जात आहात, तुम्हाला आत्तापर्यंत जर बघायला गेलं तर तुम्हाला आत्ता जेव्हा पडत्या काळामध्ये शिवसेना जेव्हा फुटीची झाली तेव्हा तुम्हाला विभाग प्रमुख पद मिळालं, बरोबर आहे?
हो. हम्म. हो.
मग त्याच्या आधी का नाही दिलं तुम्हाला विभाग प्रमुख? मग का फक्त जेव्हा तुम्हाला कठीण काळ येईल तेव्हाच प्रमोद शिंदे?
नाही बघा, आता तसं मी कधी विचार केला नाही, परंतु एवढं मात्र खरं आहे की दोन हजार सहा साली माझा विभाग
मी हे खरं बोलतोय, म्हणजे तुम्ही तुमच्या भाषेत उत्तर द्या.
<laughs> नाही नाही तसं नाही आहे. दोन हजार सहा साली विभाग प्रमुख पदाचा माझा विचार चालला होता, असं काही नेत्यांनी मला चाललं होतं.
हं.
आणि त्यानंतर चार पाच वेळा अशा अशा काही गोष्टी आल्या की त्याच्यामुळे मला विभाग प्रमुख पद मिळणार मिळणार मिळालं नाही.
हं. हं. हं.
पण मी त्यामुळे कुठेही माझं काम थांबवलं नाही, मी माझं काम करत राहिलो. आज मी विभाग प्रमुख आहे, पुढे असेल नसेल मला माहीत नाही, परंतु माझी सेवा करण्याचं जे काय काम आहे आणि ते पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मूळ माझी शिवसेना संघटना आहे, त्याची सेवा मी करत राहणार.
हं. तुम्ही खासदार निवडून आला जेव्हा एवढा मोठा सगळा उलथापालथ होत होती, बी जे पीची सत्ता होती, एवढं सगळं असताना मला वाटतं तुमच्या ह्या पूर्ण विभागातून बेचाळीस हजारचं मताधिक्य तुम्ही त्यांना दिलेलं आहे.
हो. हम्म. हम्म. हो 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 हो.
कसं काय जादू काय केली तशी नेमकी?
नाही, गद्दाराला गाडायचंच हे घोषवाक्य घेऊन आम्ही पुढे चाललो होतो. एकच होतं की ज्याला आम्ही इथे शिवसेनेने मोठं केला, मातोश्रीचे आशीर्वाद, उद्धव साहेबांचे आशीर्वाद, आदित्य साहेबांचे आशीर्वाद आणि एवढा मोठा नालायकपणा ज्याने केला त्याला गाडायचं म्हणजे गाडायचा राजकीयदृष्ट्या हा पण आम्ही सर्वांनी मिळून केला होता.
हं. हं. हं.
आणि त्याच्यासाठी आम्ही झटलो, लोकांपर्यंत गेलो, उद्धव साहेबांची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवली आणि मला वाटतं शिवसैनिक सर्व जिद्दीने लढले आणि गद्दाराला आम्ही गाडला.
हं. पण खासदारकीचा जो सगळी जी जादू होती ती आमदारकीमध्ये एवढी पाहायला नाही मिळाली.
आता त्याचं जे विश्लेषण आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने करता येऊ शकतं.
हां.
आम्ही आमच्या पातळीवर, पक्ष पातळीवर ज्यावेळेला आम्हाला विचारणा होते त्यावेळेला ते आम्ही जी काही वस्तुस्थिती आहे त्याची मांडणी आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे.
हं. जे सोडून जात आहेत, जे तुमच्या शिवसे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून, त्या प्रत्येकाचं म्हणणं असतं की मला हे नाही मिळालं, मला ते नाही मिळालं किंवा मला मदत नाही केली किंवा माझा निरोप उद्धव साहेबांपर्यंत पोहोचला नाही.
हं. हं. हं.
तुमची खरीच परिस्थिती अशी आहे का म्हणजे आजच्या तारखेला?
लक्षात ठेवा, जे काही सोडून गेलेले आहेत, जे जात आहेत किंवा ज्यांच्या मनात असू शकतं, हे सर्व खोटारडे आहेत.
हं. हं.
संघटनेने त्यांना भरभरून दिलेलं आहे आणि तेच गेलेले आहेत.
हं. अच्छा.
ज्यांना दिलं आहे ते गेलेले आहेत आणि ज्यांना पुढे पाहिजे तेच जात आहेत.
हं.
आणि अशा या प्रसंगात अनेक लोक आपला संयम सोडतात.
हां.
कुणाला फंड हवा असतो, कुणाला पैसे पाहिजे असतात, कोणी रडगाणं जातं आणि जातात निघून. पण एखाद दुसरा चांगला व्यक्ती जर कुठे या ठिकाणी जर त्याचा संयम जात असेल तर त्याला कन्व्हिन्स करण्यासाठी आम्ही निश्चितपणे त्याला जातो व बाबा रे संयम सोडू नका, हीच तर वेळ लढण्याची.
हां.
आज लढणार ना, आता काय करणार?
पण किती लढायचं किती? <chuckles>
आपल्या मराठी म्हणजे आता बघा, उद्धव साहेबांना जे अनुभव येत आहेत किंवा आदित्य साहेबांना येतात किंवा आम्हाला जे अनुभव येतात, छत्रपती शिवरायांचा काळ जर आपण बघितलं तर स्वकीयांनीच छत्रपती शिवरायांना त्रास दिलाच ना.
हं.
आपण शेवटी सत्य आणि असत्य यामधील ही लढाई आहे.
सर, सत्य असत्याची लढाई हे सगळं मान्य आहे, बरोबर.
हो.
पण शिवसेना म्हटलं की गुंड, तुम्ही पण तडीपार होतात, मग तुम्हाला का लोकांनी पुढे करायचं असं म्हणजे आहे की नाही? म्हणजे सत्य परिस्थिती आहे की तुम्ही तडीपार होता की नाही इथून सांगा आणि सुरू करा.
आता बघा, तुम्ही हा विषय काढलात.
हां.
मी स्वप्नात पण कधी असा विचार केला होता की माझ्यासारखी व्यक्ती ही हद्दपार होऊ शकते. माझी संपूर्ण झालो दोन वर्ष होतो मी, मला येऊन पण दिलं नाही ना.
पण तुम्ही तडीपार झाला होतात.
मी ज्या ज्या ठिकाणी जायचो की माझी त्या ठिकाणी
हां. म्हणजे काय गुन्हे काय केले होते? कोणा मारलं होतं? चोरी मार?
कधीच नाही, कधीच नाही. माझा गुन्हा एवढाच होता की मी लोकांसाठी लढलो. टाटा कंपनीच्या विरोधामध्ये कोळी बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी मी आंदोलन केलं, तो माझ्यावर गुन्हा झाला.
हं.
एच पी सी एलमध्ये स्थानिक लोकांना नोकर भरती मिळण्यासाठीचं एक आंदोलन झालं, त्याच्यामध्ये एकाच दिवशी वेगवेगळ्या तीन पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये माझ्यावर गुन्हा नोंदवला गेला. मणिशंकर अय्यर आंदोलन दोन आझाद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतलं एक आंदोलन झालं, एक वडाळ्याला झालं.
हं.
मणिशंकर अय्यर तिकडून विमानतळावरून परत त्यांना जावं लागलं, त्यावेळेला दोन ठिकाणी माझ्यावर गुन्हे दाखल झाले.
परत
नारायण राणेचं जे प्रकरण आता तुम्ही बोललात त्या प्रकरणामध्ये माझ्यावर गुन्हा दाखल झाला.
हां, हां.
काय झालं होतं की माझी जी काही लोकप्रियता आहे लोकांमध्ये काम करताना, त्या लोकप्रियतेनेच माझा घात केला की काय <laughs> असं वाटायला. आणि काही आपले हितचिंतक असतात, त्या सर्वांनी मिळून प्रमोद शिंदे हे जे नाव आहे ते कुठेतरी वाढत होतं, लोकांमध्ये जात होतं आणि अनेक मोठ्या लोकांना त्याच्या भविष्यातल्या अडचणी अडसर तो ठरणार होता त्यासाठी आणि पैशासाठी.
हं. हं.
कारण मी या सर्व लोकांमध्ये मध्ये होतो आणि मला पद्धतशीरपणे त्याच्यामध्ये गोवण्यात आलं आणि त्यावेळेला जी सत्ता ती होती त्या सत्तेच्या माध्यमातून मला दोन वर्ष हद्दपार केला गेला.
मग तुम्हाला राजकीय जे गुन्हे होते त्याच्यामध्ये तुम्हाला तडीपार केली.
हो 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 येस.
मग तुम्ही गुन्हे म्हणजे कोणा चोरीमारी नव्हती केली?
माझं कधीच कुणाशी भांडण नाही आहे. माझं कधी काहीच नव्हतं, वैर नाही कुणा, म्हणजे माझ्यावर कुठला विनयभंगाचा गुन्हा दाखल नाही, माझ्यावर काही खंडणीचा कुठला गुन्हा दाखल झाला नाही किंवा काय नाही. केवळ मी लोकांसाठी लढतो, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी मी स्वतः माझ्यावर अनेक केसेस जे आहेत ते माझ्यावर आहेत आणि त्याचा वापर त्यावेळेला मी लो नको होतो राज्यकर्त्यांना त्यावेळेला आणि मी नको होतो म्हणून ते जे माझ्यावर नोंदवले गेलेले गुन्हे होते त्याचा आधार त्यावेळेला घेतला गेला आणि मला दोन वर्ष हद्दपार करण्यात आलं. आणि मी खरोखर त्यावेळेला मला एवढं वाईट वाटलं, अरे मी समाजासाठी काम करतो, मी समाजासाठी झटतोय, हा जो हद्दपारी करण्याच्या साठीचा जो काही कायदा आहे तो खरोखर कशासाठी आणला गेला, तर गुन्हेगारांना आपण कुठेतरी चाप बसावा, गुन्हे त्यांचे थांबत नाहीत, वारंवार तो समाजाला अडसर ठरतो, अशा माणसासाठी अशा माणसाला कुठेतरी वर्ष दोन वर्ष बाहेर ठेवावं म्हणून साठीचा तो कायदा, परंतु त्याचा दुरुपयोग माझ्या माध्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बाहेर पाठवण्यात करण्यात आला.
गुन्हेगारांना हां बाहेर ठेवणं. हां, तुमच्याच पक्षातला माणूस होता तो.
बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो कॅमेरासमोर की मला हद्दपार करण्याच्या साठी म्हणून त्यावेळचे जे राज्यकर्ते होते ते कारणीभूत होते.
हं. हं.
त्याला मदत म्हणून पक्षांतर्गत आमच्या एका व्यक्तीकडून शंभर टक्के झालेली आहे, शंभर टक्के झालेली आहे, ते मान्य करावंच लागेल.
हं. हं. हां,
जे खरं आहे ते पुढे यायलाच पाहिजे, ते सर्वजण बोलतातच, परंतु त्याची अवकात नाही मला तडीपार करायची. राज्यकर्त्यांना तो शरण गेला, मदत केली.
त्याने मदत केली, तुमच्या विभागातला जो फंड आहे तो थांबवला जातो, तो दुसऱ्या बाजूच्या विभागात फंड दिला जातो.
हम्म हम्म
तुमच्याकडे अशा प्रकारे काही प्रकरणं चालू आहेत? तुमचं
बघा, मला याच्या बाबतीत एवढंच म्हणायचं आहे की ज्या वेळेला आपण संघटनेमध्ये काम करायला सुरुवात केली त्यावेळेला आपण काय होतो
हं. हं.
तो मागचा विचार करायचा. आजही उद्धव साहेब काय सांगतात किंवा आम्ही काय म्हणतो की एकोणीसशे सहासष्टची परिस्थिती आहे तशा पद्धतीने आपल्याला काम करता आलं पाहिजे आणि तेच आम्ही आमच्या शिवसैनिकांपर्यंत नेतो आणि शिवसैनिक तशाच पद्धतीने कामाला सुद्धा लागले आहेत. काही मोजक्या लोकांना ही लालसा आहे, तो फंड वापरला जातो त्या ठिकाणी आणि विकासाच्या नावाखाली आम्हाला विकास करायचा म्हणून हा सर्व निव्वळ थोतांडपणा आहे हो.
हं. हं.
मी काय म्हणतोय की एकच आहे की लोकांची कामं होत नसतील ना तर आपल्याकडे शस्त्र काय, आंदोलन आपण करू शकतो, आपण मोर्चा काढू शकतो, आपण रास्ता रोको आंदोलन करू शकतो, आपण लोकांसाठी आपण संघर्ष करा ना तुम्ही.
हं.
फंडच कशाला पाहिजे तुम्हाला? पूर्वी फंड होता का? ज्यावेळेला संघटनेची शिवसेनेची स्थापना झाली त्यावेळेला आपल्याकडे काय, आपण काय फंडाच्या अपेक्षा नाही किंवा त्यावेळेला असं पण नव्हतं की निवडणूक आपण कुठेतरी लढणार आहोत, असं काय नव्हतं साहेबांच्या मनामध्ये. मराठी माणसासाठी म्हणून संघटना स्थापन त्यावेळेला साहेबांनी केली.
प्रमोदजी, तुमच्या विभागातून तुम्ही जेव्हा काम करता तेव्हा माजी खासदार राहुल शेवाळे ज्यांनी तुमच्याबरोबर त्यांनी शाखा प्रमुख पद स्वीकारलं, त्याच्यानंतर तुकाराम काते जे आता आमदार आहेत, ह्यांच्या विरोधात तुम्ही खूप एकदम कणखर भूमिका घेताना दिसतात, त्यांच्या विरोधात जास्त बोलताना दिसतात, का? त्याचं कारण काय?
त्याचं कारण असं आहे की आता माझ्यावर अनेक गुन्हे नोंदवले गेले, मी हद्दपार झालो. असे अनेक शिवसैनिक महाराष्ट्रातले आहेत ज्यांनी सर्व भोगलं आहे, ते संघटनेसाठी भोगलं आहे. मग संघटनेला नख लावण्याचं जे जे प्रयत्न करतील त्याच्या विरोधामध्ये माझी हीच भूमिका आहे आणि अशीच असणार आहे. कारण उद्धव साहेबांनी आणि आदित्य साहेबांनी आणि मातृश्रींनी यांना दिलेलं आहे, हे बाळासाहेबांचं नाव सांगतात, पण देणारे त्यांच्या पश्चात साहेबच आहेत ना, उद्धव साहेब आहेत.
हं.
त्यांच्याबद्दल तुम्ही बोलतात, एवढी हिंमत तुमची, तुम्हाला घडवलं कोणी? त्याच्यामुळे जाणून बुजून काय त्यांना आम्ही म्हणत नाही, तो उत्स्फूर्तपणा आहे आणि उत्स्फूर्तपणा हा मी जपणार आहे. मी कुठेही नौटंकी करत नाही. माझ्यातला जो काही खरेपणा आहे तो आपोआप बाहेर होतो. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं आहे, अशा अनेक गेलेले आहेत, त्यांच्याबद्दल आम्ही बोलतो का? पण जे मातोश्रीबद्दल, जे उद्धव साहेबांबद्दल अनुद्गार काढतील त्यांना त्यांच्या भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल. ही शिवसेनेची आमची जी भूमिका आहे त्याच्यावर आम्ही ठाम आहोत.
पण जेव्हा सत्ता असते ना तेव्हा प्रमोद शिंदे दिसत नाही, पण जेव्हा सत्ता नसते किंवा कुठेतरी पडता काळ येतो, म्हणजे जसं नारायण राणेंच्या वेळेला झालं तेव्हा प्रमोद शिंदे दिसले, किंवा आता पड जे सत्ता नाही तेव्हा तुम्हाला विभाग प्रमुख केलं, जेव्हा सत्ता होती तेव्हा तुम्हाला नाही केलं.
हां हां मला स्वतःला असं काही वाटत नाही.
हां,
एक योग असावा लागतो, एक वेळ यावी लागते. मला वाटतं कदाचित या संघर्षाच्या वेळेला आणि ह्या विचित्र राज राजकीय परिस्थितीत कदाचित नेतृत्व गुण माझे सिद्ध व्हावेत म्हणून की काय आता मला ती संधी मिळाली असं मी स्वतःला समजतो.
या संधीचं सोनं कराल विभाग क्रमांक नऊ मधून तुम्हाला बेचाळीस हजारच्या वरती तुम्ही लिडिंग घेतलं होतं.
शंभर टक्के. हो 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 हो.
आता तुमच्याकडे सात नगरसेवक तुमच्या अंडरमध्ये, वीस नगरसेवक आहेत.
नाही, माझ्याकडे वीस आहेत नगरसेवक. चेंबूरमध्ये पाच, म्हणजे संख्या वार्डाची संख्या, अणुशक्तीनगरमध्ये सात आहेत माझ्याकडे, चेंबूरमध्ये पाच शाखा आहेत आणि माझ्याकडे सायन कोळीवाड्याच्या आठ शाखा आहेत.
हां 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 अच्छा. तर संपूर्ण जर तुम्ही जर ॲनालिसिस केलं तर कुठून कुठून किती किती तुमचे नगरसेवक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे येऊ शकतात?
अणुशक्तीनगरमधून आपण सर्वच्या सर्व नगरसेवक जर सक्षमतेने आपण चांगल्या पद्धतीने काम केलं तर निवडून येऊ शकतात अशी परिस्थिती आहे.
हं. हं.
चेंबूरमध्ये तीन नगरसेवक तर चांगल्या पद्धतीने निवडून येऊ शकतात अशी परिस्थिती आहे आणि सायन कोळीवाड्यामध्ये किमान सहा नगरसेवक, म्हणजे हे मी फक्त स्वबळावर बोलतोय,
हं. हां,
हे शिवसेना म्हणून बोलतोय, हे कुठलीही युती महाविकास आघाडी म्हणून म्हणत नाही.
तो त्याच्यावरच येणार आहे मी, की आता जर हा हा आता आता सध्या एक सगळे हवा चालू आहे की मनसेबरोबर शिवसेनेची युती होणार, दोन भाऊ एकत्र येणार, तसं जर ती युती झाली तर तुम्हाला फायदा होईल विभागाला, किंवा ती युती व्हावी का ना व्हावी असं तुम्हाला काय वाटतं?
<laughs> हां. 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 बघा, तसं म्हटलं तर हा माझा विषय नाही आहे, परंतु सर्वसाधारणपणे सर्वांची मानसिकता अशी आहे की ही युती व्हायला हवी असं लोक म्हणतात.
हं.
आम्ही लोकांशी बोलतो त्यावेळेला, पण आम्ही तयारी करताना अशी तयारी केलेली आहे, त्यावेळेला हा विषय नव्हता की आपण स्वबळावर आपण कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतो या दृष्टीने आम्ही तशाच पद्धतीने काम आम्ही करतो.
हां. तुम्ही खासदारकीच्यासाठी इच्छुक होतात?
नाही, मी तशी काही इच्छा प्रकट केली नव्हती.
आता नगरसेवक पदाला जेव्हा असेल, मत जे आहे ते ग्राह्य धरलं जाईल का पक्षामध्ये?
हां, विभाग प्रमुख म्हणून विभाग प्रमुखांचं मत हे सर्वात महत्त्वाचं असतंच आणि ती परंपराच आहे.
हां, त्यामुळे तुमचं आता तुम्ही जे सांगताय की मला एवढे एवढे जे नगरसेवक आहेत ते तुम्ही निवडून आणणार आहेत स्वबळावर, ते पूर्ण होणार
शंभर टक्के त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय ना. म्हणजे ही परिस्थिती मी सांगितली की आज उद्धव साहेबांवर लोकांचा विश्वास आहे, आदित्य साहेबांचा लोकांवर विश्वास आदित्य साहेबांवर लोकांचा विश्वास आहे. तीन वर्षापूर्वी तुम्ही बघाल की मुंबई महानगरपालिकेमध्ये सत्ता जी साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काम केलं ते लोक विसरलेले नाहीत, करून दाखवलं.
हं.
या माध्यमातून जी चांगली कामं ही लोकांपर्यंत पोचली. किती हजाराच्या ठेवी होत्या आणि आता त्याचं काय वाटोळं केलं आहे या प्रशासकाला नेमून या सरकारच्या माध्यमातून, ते लोकांना सर्व कळतंय ना, लोकांना सर्व कळतंय, लोकांना सर्व उमगतंय.
हं.
त्याच्यामुळे मला वाटतं शंभर टक्के मुंबईमध्ये, म्हणजे मी एक बॅनर लावला होता, मुंबईत ठाकरेच, मुंबईत ठाकरेच.
हं. बस.
आणि मी शंभर टक्के सांगतो, ही अतिशयोक्ती नाही आहे की लोक मग ती कुठल्याही जातीची असतील, धर्माची असतील, कुठल्याही पक्षाचे असतील, मुंबई ही सुरक्षित शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडेच राहील ही लोकांना खात्री आहे आणि म्हणून लोक भरभरून मतं देतील असं मला वाटतं.
शरद आचार्य जे आहेत, महापौर होते, बरोबर, शिव चेंबूरचे, म्हणजे महापौर चेंबूरमधून असेल का?
हम्म. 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 आता ते ते तो प्रश्न जो तुम्ही करताय तो मला वाटतं गैरलागू आहे, कारण आता असा विषय आहे की आता जास्तीत जास्त नगरसेवक हे आपल्या भागातून कसे निवड येतील, चांगले चेहरे निवडू आम्ही.
हं. गैरलागू.
आणि उद्धव साहेबांचं पण बारीक लक्ष असतं, उद्धव साहेबांची पण स्वतंत्र यंत्रणा आहे. म्हणजे विभाग प्रमुख बोलतोय म्हणून नव्हे, तर विभाग प्रमुख तर आमचे आता नेते आहेत अनिल देसाई, खासदार पण आहेत, त्यांच्या माध्यमातून पण आम्ही कामं करतो. एम एम आर डी आयुक्तांकडे आम्ही बैठका लावल्या, आम्ही पोलीस कमिशनरकडे आमच्या काही विषय असतील त्या त्या संदर्भातल्या बैठका लावल्या, मुंबई महानगरपालिका आयुक्त असतील त्यांच्याकडे बैठका आमच्या लागल्या, डी सी बी कार्यालय असेल, डी एम सी कार्यालय असेल, लोकांचे प्रश्न आम्ही त्यांच्या माध्यमातून आता सध्या हाताळतोय आणि लोकांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न होतोय. आणि त्याच्यामुळे देसाई साहेबांचं पण तेवढंच योगदान आता आम्हाला ह्या म महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचंसुद्धा मार्गदर्शन आम्हाला लाभणार आहे.
तुमचं काय व्हिजन काय आहे पुढचं, की बाबा ह्या निवडणुकीमध्ये आपण असं असं केलं तर आपल्याला जनता साथ देईल?
विजन म्हणजे आता माझी बायको नगरसेविका होती, पाच वर्ष कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा आम्ही आमची नाळ तुटून दिली नाही लोकांसमोर.
हं.
आणि तीच परिस्थिती आमचे पदाधिकारी हे प्रत्येक वार्डामध्ये आजही सकाळी उठले तरी विभागात जातात, लोकांच्या तक्रारी शाखेत येतात, त्याचं निवारण करण्यासाठी महापालिकेत जातात, त्याचं निवारण करण्यासाठी आता उद्या महाराष्ट्रनगरमध्ये आमचा एक शाखा प्रमुख त्या ठिकाणी रस्त्यावरच बसणार आहे चिखलामध्ये, लक्षामध्ये.
हं. हो.
काही आमच्या शाखा प्रमुखांनी आंदोलनं केलेली आहेत, पाण्यासाठी आम्ही आंदोलनं केलेली आहेत, आमची आंदोलनं चालू आहेत, आम्ही लोकांच्या संपर्कात आहोत, लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
हं. हं.
आताच आर एम सी प्लांट आम्ही बंद केला होता दोन हजार सतरा साली, पुन्हा एकदा काही माफिया तो आर एम सी प्लांट पुन्हा चालू करण्यासाठी प्रयत्नशील आहेत, त्याच्या विरोधात आम्ही मोठं आंदोलन आता उभं करणार आहोत.
बरोबर. हां.
म्हणजे बघा ना, शासन काय करतंय, वस्तीच्या बाजूला आर एम सी प्लांटला तुम्ही परवानगी देता, पाचशे मीटर अंतराचा जी आर आहे, पाचशे मीटरच्या अंतरामध्ये तुम्ही नवीन आर एम सी प्लांट उघडू शकत नाही.
हं. हं.
पंचवीस मीटर आणि पन्नास मीटरच्या अंतरावर शासन परवानगी देत आहे का?
हं.
तर केवळ यांना पैसे हवे तो.
हे भ्रष्टाचार सुरू.
भ्रष्टाचार सुरूच आहे ना, किती विषय आहेत, अनेक विषय आहेत, आणि ते विषय लोकांपर्यंत नेणं, कशा पद्धतीने भ्रष्टाचार सुरू आहे त्याची मांडणी करणं, लोकांना सांगितलं पाहिजे, ते सांगण्याचं काम आम्ही करतोय. आता अनैतिक गोष्टींना सुद्धा नैतिकता मानून काम करण्याचं काम हे आता सरकार करत आहे, हे विचित्र आहे हो, हे कुठेतरी मोडून काढलं पाहिजे.
बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा झेंडा फडकणार का?
शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सत्तेपेक्षा सेवा करण्यावर विश्वास ठेवणारी ही संघटना आहे. बाळासाहेबांनी जे सत्व जपलं आहे ते सत्व उद्धव साहेबांकडे आहे
हं.
आणि हे लोकांना माहिती आहे. एकमेव उद्धव बाळासाहेब ठाकरे हे असे आहेत की याही परिस्थितीमध्ये हे लढाई लढतायत. त्याच्यामुळे उद्धव साहेबांकडे आशादायक नेतृत्व म्हणून लोकांनी पाहिलेलं आहे. जर विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव साहेबांनी केलेली जी कामं आहेत ती जरी पुढे ठेव ठेवली असती आमच्या लोकांनी तरी आज आमदारकीची संख्या कित्येक पटीने वाढली असती.
हं.
ई व्ही एमचा तर घोटाळा आहेच, पण तरीसुद्धा सांगतो की कामं जी उद्धव साहेबांनी केलेली आहेत, कोविडचा काळ असेल, उद्धव साहेबांनी कसा महाराष्ट्र सांभाळलेला आहे, ती कामं आपण त्या ठिकाणी ठेवू शकलो नाही आणि ह्यांच्या सापळ्यात अडकलो आपण आणि मागे पडलो.
होऊ शकतो. हं.
आणि ई व्ही एम, निवडणूक आयोग, वेगवेगळ्या यंत्रणा यासुद्धा कारणीभूत आहेतच.
जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून जात आहेत त्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
त्यांना काय आव्हान करणार आता?
काय आव्हान करू शकतो? सत्व जे आहे बघा, पक्षांतर म्हणजे धर्मांतर असं कोणीतरी म्हटलंय ना.
हं.
मी पक्षांतर करणं म्हणजे धर्मांतर हा धर्म बदलण्यासारखं आहे असं मानणाऱ्यांपैकी आहे. तर तुम्ही अजूनही विचार करा, तुम्ही त्या ठिकाणी गेलेला आहात, तिथे काहीच नाही आहे, इथे प्रेम आहे, इथे आपुलकी आहे.
हं. तिथे सत्ता आहे, तिथे सत्ता आहे.
किती दिवस चालणार? उखडून टाकणार. आणीबाणी इंदिरा गांधीजींनी लावली त्यावेळेला त्या परिस्थितीमध्ये ती अधिकृत आणीबाणी त्यांनी घोषित केली होती.
हं.
लोकांनी ते सुद्धा स्वीकारलं नाही ना पुढच्या निवडणुकीमध्ये. आता अघोषित आणीबाणी आहे. अरे लढा ना, आपण लढण्यासाठी आपला जन्म झालेला आहे, आपण शिवसैनिक आहोत, आपण मांडलिकत्व पत्करायचं नाही ही भूमिका असायला पाहिजे प्रत्येकाची. त्याच्यामुळे त्यांना मी हेच सांगेन, चुकलायत तुम्ही, चुकलायत, उद्धव साहेबांकडे जा, माफी मागा, मोठ्या मनाचे आहेत, घेतील परत तुम्हाला. पण शिवसैनिकांची भावना कधी कधी अशी असते की ह्या आशांना आता उभंच करू नका, पण तो आमचा विषय नाही आहे.
हां. बरं, तो वर.
पण जे गेलेत ते पश्चातापाशिवाय त्यांच्या हातामध्ये काही लागणार नाही. तुम्ही एखाद दुसरे नगरसेवक व्हाल, काही आमदार झालेत चोऱ्या माऱ्या करून, अरे पण रात्री झोप लागते का तुम्हाला? त्याचा विचार करा ना. हे झोपू शकत नाहीत रात्री, बघा तुम्ही त्यांना विचारा, कॅमेऱ्यासमोर सांगणार नाहीत, पण हे झोपू शकत नाहीत. यांना गद्दार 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 लोक म्हणतायत.
हं.
हे गद्दार आहे ना, हा कलंक आहे ना, हा कायम राहणार आहे त्यांचा माथ्यावरचा.
प्रमोदजी, तुम्ही आमच्याशी आज एवढ्या गप्पा मारल्यात. तुमचा आम्ही कार्यकाळ जो आहे तो उलगडण्याचा प्रयत्न केला. तुम्ही कॉलेज दशेपासून, जो तुम्ही विद्यार्थी दशेपासून तुमचा जो प्रवास आहे तो सुरू केलात, आता विभाग प्रमुखापर्यंत आलेला आहात.
हो,
पुढची पण देखील तुमच्यापर्यंत सगळी उन्नती हो तुमची, तुमच्या पक्षामध्ये तुम्हाला अजून चांगले चांगले स्थान मिळो. थेट संवाद या कार्यक्रमामध्ये प्रमोदजी तुम्ही आलात त्याबद्दल पुन्हा एकदा तुमचे मी आभार मानतो. त्यामुळे मी आणखीन आपल्या प्रेक्षकांना सांगतो की हा थेट संवाद कसा वाटला हे आपल्या कमेंट्समध्ये लिहा आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.